नमस्कार मंडळी, उन्हाळा सुरू आहे. उन्हाळ्यामध्ये देवाच्या नैवेद्यासाठी घरच्यांना खाण्यासाठी वर्षातनं एकदा तरी हा पदार्थ व्हायलाच हवा. तर सर्व साहित्य मोजण्यासाठी एखादा कप किंवा वाटी सेट करून घ्यायची. इथे एका भांड्यामध्ये मी एक कप पाणी घेतलंय आणि सारख्याच कपने एक कप दूध घेतलंय. दोन्ही मिळून दोन कप झाले. एका बाजूला गरम करायला ठेवू. दुसरीकडे आपण कढई गरम केलेली आहे. आता बऱ्याच वेळेला काय होतं, बऱ्याच जणांना शंका असते की गोड पदार्थ आणि तिखट पदार्थ जर एकाच भांड्यात केला तर कितीही स्वच्छ केल्यानंतरही तिखट पदार्थांच्या मसाल्याचा वास गोड पदार्थाला लागतो. तर अशा वेळी एक टिप बघा, भांडं गरम करायचं कडकडीत, त्यामध्ये पाणी घालायचं, हलकीशी उकळी आली की फेकून द्यायचं. मग कितीही स्वच्छ केल्यानंतरही राहिलेला थोडाफार मसाल्यांचा वगैरे वास निघून जातो. इथे आपली कढई गरम झालेली आहे. इथे आपण अर्धा कप साजूक तूप घेतलंय. एक चमचा तूप उरवून घ्यायचं, बाकी संपूर्ण तूप कढईत टाकायचं. त्यानंतर ज्या कपने आपण पाणी आणि दूध मोजलंय त्याच कपने एक कप बारीक रवा घेतलाय. झिरो नंबरचा बारीक रवा असतो तो घ्यायचा नाही, उपमा करण्यासाठी आपण जो रवा वापरतो तो घ्यायचा. आता हा रवा मंद आचेवरती तुपामध्ये छान असा तांबूस होईपर्यंत आणि हलका सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आजच्या रेसिपीमध्ये रवा छान भाजून घेणं खूप गरजेचं आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी पाहिल्यानंतर एकदा नक्की ट्राय करा, कारण वर्षातनं एकदा दोनदाच आपल्याला करायला मिळते. तर छान असा रवा भाजायला लागलाय, हलका हलका रंग बदलू लागलाय. आता यामध्ये मी बदामाचे काप घालणार आहे. छान एकजीव करून घ्यायचे. रवा अजून थोडासा भाजायचा राहिलाय, त्यासोबत बदामाचे कापसुद्धा छान भाजले जाईल. हवं तर तुम्ही आवडीनुसार अजून ड्रायफ्रूट्स यामध्ये घातले तरीही चालेल. तर इथे पाहू शकतात रवा आता व्यवस्थित भाजलाय, मस्त तांबूस झालेला आहे आणि फुललेला सुद्धा आहे. आपण जे दूध पाणी गरम करायला ठेवलं होतं ते गरम झालंय. या भाज भाजलेल्या गरम रव्यामध्ये हे गरम दूध पाणी आपल्याला घालायचंय. गॅस अगदी कमी ठेवायचा, कारण रवासुद्धा गरम आहे, दूध पाणीसुद्धा गरम आहे, बाहेर उडण्याची शक्यता असते. गरम गरम रव्यामध्ये असं गरम गरम दूध पाणी घातलं की रवा पटकन दूध आणि पाणी शोषून घेतो आणि मस्त फुलतो. तर आपण लगेच एकजीव केलेला आहे. दूध पाणी घातलं की गॅस कमी ठेवायचा आणि पटकन मिक्स करायचं, म्हणजे गाठी गुठळ्या होत नाही. छान एकजीव केलं, रव्याने लगेच अर्धा मिनिटात पाणी शोषलंय. झाकून दोन मिनिटं वाफ द्यायची. दोन मिनिटांनंतर रवा परफेक्ट असा फुललेला आहे. एकदा तळापासून आपण मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. इथे आता तुम्हाला हा बेसिक शिराच दिसत असेल, पण पुढे एक ट्विस्ट आहे, म्हणून रेसिपी शेवटपर्यंत पहा. ज्या कपने रवा मोजला होता त्या कपने म्हणजे सारख्याच कपने आपण थ्री फोर्थ कप पाऊण कप इतकी साखर घातली आहे. एक कप रव्यासाठी पाऊण कप आपण साखर घातली आहे, ते का बरं तुम्हाला पुढे कळेलच. रव्यामध्ये साखर व्यवस्थित एकजीव करायची, लगेच साखर विरघळायला लागते.
साखर विरघळायला लागलेली आहे आणि मस्त एकजीव झाली आहे. आता झाकण ठेवून मंद आचेवर तीन ते चार मिनटं वाफ द्यायची. शिऱ्याला तीन ते चार मिनटं वाफ देतोय तोपर्यंत इथे पहा, ज्या कपने आपण रवा मोजला होता त्या कपने एक कप आपण आंब्याचा पल्प घेतलाय. फक्त आंब्याचा गर काढून मिक्सरला बारीक केलाय. बारीक करताना दूध पाणी काहीच घालायचं नाही. आज आपण आंबा शिरा करतोय जो चवीला अप्रतिम, सुगंध भन्नाट असतो आणि चव अप्रतिम असते. वर्षातनं एकदाच खायला मिळतो तर आवर्जून व्हायलाच हवा. साखर घातल्यानंतर तीन चार मिनटं मस्त अशी वाफ दिली आहे दणदणून. त्यानंतर यामध्ये हा एक कप आंब्याचा गर घालायचा. आंबा शिरा करताना आंबा मस्त असा गोड पाहून घ्यायचा, आंबट आंबा अजिबात घ्यायचा नाही. आंब्याचा गर तयार करताना फक्त आंब्याचा गर काढून मिक्सरला बारीक करून घ्यायचा, त्यामध्ये दूध पाणी काहीच घालायचं नाही. एक कप रव्यासाठी एक कप आंब्याचा गर अगदी परफेक्ट प्रमाण आहे. छान सुगंध येतो, आंब्याची चवसुद्धा परफेक्ट येते आणि टेक्स्चरसुद्धा शिऱ्याचं खूप छान होतं. आंब्याचा गर घातल्यानंतर गॅस कमी ठेवून छान असं मिक्स करायचं. पाहू शकतात नैसर्गिक काय अप्रतिम असा रंग आलेला आहे शिऱ्याला. आपण सुरुवातीला रवा छान भाजून घेतला की शिरा मस्त दाणेदार आणि मौसूत होतो, अजिबात कच्चा राहत नाही आणि चिकट होत नाही. एक कप रव्यासाठी आपण एक कप दूध आणि एक कप पाणी वापरलंय, अगदी अचूक प्रमाण आहे. साखर आपण थ्री फोर्थ कपच वापरली आहे कारण आंबासुद्धा गोड असतो. छान असं एकजीव केलंय, मस्त दाणेदार मौसूत आपला शिरा तयार होतोय. अर्धाच कप आपण तूप वापरलंय तरी शिऱ्याला चकाकी मस्त येते आणि चवसुद्धा अप्रतिम लागते. इथे आपण वेलची पूड वगैरे घालणार नाही कारण आंब्याला स्वतःचाच एक छान सुगंध आणि चव असते. छान असं मिक्स करून झालंय. आपण एक चमचा जे तूप उरवलं होतं ते शेवटी घालायचं. असं वरतून तूप घातलं की शिऱ्याला चकाकी खूप जबरदस्त येते आणि तुपाचा सुगंध अजूनच छान लागतो. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा. आंब्यासोबत मला फक्त बदामाची चव जास्त छान वाटते म्हणून मी इथे फक्त बदामच घातलाय. तुम्ही हवं तर पिस्ता, काजू बदाम घालू शकता. तर छान असं एकजीव केलंय. टेक्स्चर तुम्ही पाहू शकतात मंडळी, अजिबात हा शिरा चिकट होत नाही किंवा घपका बसत नाही, मस्त दाणेदार आणि मौसूत होतो. रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक करा. याआधी आंब्याच्या कुल्फी, वेगवेगळे ड्रिंक मी रेसिपी दाखवल्या, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. आंबा व्यवस्थित एकजीव करून झालाय. झाकून फक्त मिनिटभर मंद आचेवर वाफ द्यायची. एक मिनिटभरानंतर मस्त मौसूत रसरशीत दाणेदार असा आंबा शिरा तयार आहे. नेहमीच्या शिऱ्यापेक्षा वेगळी चव आहे. काहीही शुभ प्रसंग असला की आपण शिरा करत असतो. मग हा फळांचा राजा आंबा वर्षातनं एकदाच येतो, तर देवाच्या नैवेद्यासाठी आंबा शिरा तर व्हायलाच हवा. आपण आंब्याचा रस, पुरणपोळी, पुरी, आमरस हे देवाला नैवेद्य दाखवतच असतो, पण शिरासुद्धा आपल्या घरांमध्ये तितकाच महत्त्वाचा असतो. आपण काहीही गोडधोड करायचं असलं, शुभ प्रसंग असलं की शिरा करतो. मग आंब्याच्या सीझनमध्ये हा आंबा शिरा देवाच्या नैवेद्याला आणि घरच्यांना खाण्यासाठी एकदा तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. मी तर दरवर्षी देवाच्या नैवेद्याला आंबा शिरा हा बनवतच असते. तर आजची ही आंबा शिऱ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे मला कमेंट करून नक्की कळवा. सांगितलेले प्रमाण अचूक आहे म्हणून रेसिपी परफेक्टच होणार.
तुम्ही सुद्धा हा आंबा शिरा एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच चमचमीत मस्त मऊसूत आणि पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.